नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आज तुम्हाला समोशाची रेसिपी दाखवणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. बटाट्याची सालं काढून मी बटाटे कापून घेतले, असे चौकोन तुकडे करायचे आणि हे आता मी पाण्याने स्वच्छ धुते. बटाटे मी स्वच्छ धुवून घेतले. आता मी हे चाळणी त्याचं पाणी थोडं राहिलेलं गाळायला ठेवते, कारण मी हे तळणार आहे म्हणून ह्याच्यात पाणी नको आहे. हिरवे मटार, काजूगर, जिरा मोहरी, हळद आणि मीठ, तूप, आला लसूण, कोथिंबीर आणि ओली मिरची घालून बनवलेली ही पेस्ट आहे आणि बटाटे. बटाटे उकडून मॅश करून नंतर फोडणीला टाकताना तसं नाही करणार मी, हे बटाटे तळून घेणार आहे आणि नंतर फोडणीला टाकणार आहे. यामध्ये मी आता एक वाटी कॉर्नफ्लॉवर टाकते कोटिंगसाठी. चवीसाठी अर्धा चमचा मीठ टाकायचं. फोडणीसाठी दोन चमचे तूप टाकायचं. तूप तापलंय, मोहरी टाकायची आणि जिरा. आपण तयार केलेली पेस्ट टाकायची. टाक. चवीपुरतं मीठ, हळद आणि सगळं मग असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्या मटारला सगळा मिक्स मसाला लागेल. तळलेल्या बटाट्याचे फोडी टाकायचे, काजूचे तुकडे, एक वाटी किसून घेतलेला सफरचंद, आला लसूण पेस्ट टाकलेली आहे, तरी पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिरची अशी बारीक करून टाकू. थोडं थोडं असं मॅश करून घ्यायचं. भाजी आता आपली तयार झालेली आहे. आता वरून मी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर शिवरून आपली झालेली आहे. आता वरून एक चमचा तूप टाकायचं. सफरचंद आणि तुपयुक्त अशी आता आपली भाजी तयार झालेली आहे. याचे मी आता समोसे बनवते. एक किलो मैदा, एक वाटी रवा, ओवा टाकायचा, हातावर चुरडून असं टाकायचं. मीठ चवीपुरते, हे आतमध्ये मोईन घालण्यासाठी तेल गरम करत ठेवलं आहे. तेल टाकून असं मिक्स करून घ्यायचं. सगळ्या पिठाला तेल लागलं पाहिजे. पीठ असं सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. असं लाडू तयार झाला पाहिजे, म्हणजे आपलं मिश्रण व्यवस्थित तयार झालं असं समजायचं. पीठ मळताना पाणी याच्यात थोडं कोमटच घालायचं, कारण आपण याच्यात गरम तेल ओतले ना, म्हणून पाणी पण थोडं कोमट घालायचं आणि चांगलं पीठ मळून घ्यायचं. आपण चपातीचं पीठ मळतो तसंच मळायचं. काही जण सांगतात समोस्याला एकदम कडक पीठ पाहिजे तर समोसे चांगले होतात, पण असं काही नाही. हे आपण असं फक्त पीठ चांगलं मळून दोन तास ठेवायचं. चपातीच्या पिठासारखं असं मुलायम आपण पीठ मळून घ्यायचं. काही जण सांगतात घट्ट पाहिजे म्हणजे ते समोसे चांगले होतात, पण तसं केलं तर लाटताना खूप त्रास होतो आणि तसं करायची गरजही नाही. असं मिळून ठेवून मळलं तरी चालतं. हे बघा आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता हे असंच अर्धा पाऊण तास झाकून ठेवायचं आणि नंतर आपण जसे चपाती लाटतो तसंच हे लाटायचं आहे एक एक गोळी करून आणि त्याच्या साईडनं कट मारायचे, मधनं कट मारायचा आणि पंख्याखाली वाळत ठेवायचे.
या काय मित्रांनो, या काय सफरचंद एका ना आम्ही किसून ना समोसाच्या भाजीत घालतलो, मग तुम्ही बघा काय चव येतली. या सफरचंदामुळे डायजेशन सुरळीत होता. जेंका कोणाक ॲसिडिटीचो त्रास हा त्यांच्यासाठी समोसे उत्तम. पाती चिटकवण्यासाठी साखर किंवा मध घ्या. आम्ही साखर घेतली. आता आपले समोसे तयार झालेले आहेत, आता आपण तळून काढू. मी एक समोसा बनवला आहे. आता मला फास्ट फास्ट करायला मिळणार नाही. आता आम्ही एक्सपर्टला बोलवणार आहे, पप्पांना.
असे असे खरपूस भाजून घ्यायचे, खाली लागायला द्यायचे नाही. हे पहा सहा समोसे, लसूण चटणी, टमॅटो केचप. हे पहा मित्रांनो, आपली समोस्याची रेसिपी तयार झालेली आहे. पाव घेतला नाही कारण पावामध्ये ईस्ट असतं, ते आपल्या सेहतसाठी हानिकारक असतं म्हणून. तसेच तुमका रोमांचक व्हिडिओ बघूचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आणि शेअर पण करा. बाय.